नमस्कार, माझं नाव आहे Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया राजमा चावल फेमस अशी थाली, पौष्टिक अशी, जी लहानांपासून मोठ्यांना सर्वांना आवडते, झटपट तयार होणारी ही रेसिपी आज आपण बघणार आहोत आणि खायला एकदम टेस्टी अशी लागणारी राजमा चावलची आपण रेसिपी बघणार आहोत. तर चला यासाठी काय काय लागतं आपण बघूया. यासाठी बघा, राजमा बनवण्यासाठी आपण घेतलेला आहे राजमा, अशा कलरचा आपण राजमा घेतलेला आहे. अद्रक लसूण पेस्ट, कोथिंबीर, कांदा, हिरव्या मिरच्या, 2 हिरव्या मिरच्या मी बारीक अशा कट करून घेतलेला आहे, कढीपत्ता, एक टोमॅटो छान असा बारीक चिरून घेतलेला आहे, हळद, लाल तिखट आणि ही धनिया पावडर घेतलेला आहे मी, आणि हा गरम मसाला घेतलेला आहे, थोडासा असा हा घेतलेला आहे. यामध्ये आपण आता पाणी टाकून याला 3 ते 4 घंटे नाही तुम्ही रात्रभर भिजवून ठेवू शकता. हे बघा, आपण राजमा भिजू घातला होता. 4 ते 5 तासानंतर राजमा असा छान फुललेला आहे. तुम्ही रात्रभर पण याला ठेवू शकता. आता आपण याला कुकरमध्ये लावूया राजमा. त्यानंतर मी 2 तेजपत्ता घेतलेले आहे, ते पण आपण टाकणार आहोत. राजमा शिजण्यासाठी आपण साधारणतः 2 ग्लास पाणी टाकणार आहोत आणि थोडंसं तेल, एवढं सगळं टाकून आपण राजमा शिजायला घालणार आहोत. यामुळे कसं तेल मीठमुळे राजमाला छान असं शिजताना चव लागते. आता आपण याला कुकर लावून 4 ते 5 शिट्ट्या काढून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने आपण याच्या 7-8 शिट्ट्या काढणार आहोत.
हे बघा, 4 ते 5 शिट्ट्या होऊन rajma मी छानपैकी असा शिजवून घेतलेला आहे. आता आपण याला फोडणी देऊया. सर्वात आधी तेल टाकले. तेल छान तपलं की त्यात मी थोडेसे जिरे आधी घातलेले आहेत. जिरे छान असे व्हायला लागले की त्यात मी कांदा टाकणार आहे. यात मी आता थोडंसं असं मीठ घालणार आहे, कारण की आपण rajma शिजताना सुद्धा त्यात मीठ टाकलेलं होतं. कांदा आपल्याला छानपैकी असं होऊ द्यायचा आहे. हे बघा, कांदा झालेला आहे. यात आता मी अद्रक लसूण पेस्ट टाकते. आता हळद, लाल तिखट, धनिया पावडर आणि आपला गरम मसाला. आता यात लगेच आपण टोमॅटो टाकणार आहोत.
मम्मी काकू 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 का
टोमॅटो शिजण्यासाठी मी थोडंसं किंचित असं पाणी टाकते. सुके मसाले थोडेसे तेलात झाले की त्यात लगेच आपल्याला पाणी टाकावं लागतं, कारण की ते मसाले आपल्याला छान तेलात शिजून निघण्यासाठी, नाहीतर मग मसाले जळतात. आणि थोडंसं फोडणीमध्ये पाणी टाकून शिजवली की फोडणीचा कलर एक, भाजीचा कलरही खूप सुंदर येतो. आपण जी तरी अशी म्हणतो ती आपोआप येते. मग वेगळं काय असं टाकण्यासाठी कलर वगैरे टाकायची गरज पडत नाही भाजीमध्ये.
आता मी याला बारीक गॅस करून त्यावर झाकण ठेवून 5 मिनिटं एक वाफ काढून घेते, म्हणजे त्यामध्ये आपला टोमॅटो छानपैकी होईल. चला आता आपण झाकण काढूया. हे बघा, आपला टोमॅटो पण छानपैकी असं झालेला आहे. आता याला पळानेच आपण असं बारीक असं मॅश करून घेणार आहोत. आता गॅस मी फुल करून मसाला छानपैकी होऊ देणार आहे. आता यामध्ये आपण rajma टाकून देऊया. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकूया. आता याला छान अशी उकळी येऊ देऊ. हे बघा, छान अशी उकळी आलेली आहे. यामध्ये आता तुम्ही मीठ मिरची चेक करून घ्या. मीठ जसं हवं असेल तुमच्या हिशोबाने मीठ वगैरे पाहून घ्या. आता याला आपण गॅस कमी करून मंद आचेवर असं 5 ते 10 मिनटं शिजू देणार आहोत. हे बघा, आता मी यावर झाकण ठेवून याला 5 मिनिटासाठी होऊ देणार आहे. गॅस एकदम लो फ्लेमवर आपण होऊ द्यायचा आहे. हे बघा, आपला rajma तिकडे होतोय. तोपर्यंत मी आता आपण वरतून राजमाला तडका देणार आहोत परत. त्यासाठी 2-3 लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहे. हिरवी मिरची, तडका दिला की एकदम छान टेस्ट येते. अजून लाल मिरची एक आणि कढीपत्ता.
लसण आपल्याला छान असं होऊ द्यायचं आहे, सोनेरी सोनेरी. बघा आपण rajma बघून घेऊया आपला तोपर्यंत. आता याला आपल्याला तडका द्यायचा आहे वरतून. बघा आपला तडका रेडी आहे. आता आपण अशा पद्धतीने आणि वरतून आता थोडीशी कोथिंबीर टाकूया. आता आपला rajma झालेला आहे. आता आपण याला गरमागरम सर्व करू शकतो. आता आपण दुसरीकडे लगेच मी जिरा राईस कसं करायचं तो पण तुम्हाला सांगते. हे बघा, ज्या पातेल्यात आपण तडका दिला त्याच पातेल्यात मी आता तेल टाकलंय. यात आपण जिरे टाकूया. जिरे असे छानपैकी झाले की आता आपण थोडीशी कोथिंबीर, मीठ आणि यामध्ये पाणी. हे बघा अशा पद्धतीने. आता यावरती आपण उकळी येईपर्यंत याच्यावर झाकण ठेवून देऊया, तोपर्यंत तांदूळ धुवून घेऊया. हे बघा आता आपलं पाणी छान उकळलंय. यामध्ये मी आता तांदूळ सोडते. बघा तांदूळ यामध्ये आता आपण तांदूळ सोडूया.
आता आपण राईस होऊ देऊया छान. चला आता आपण आपला राईस बघूया. हे बघा, आता आपण याला गरमागरम सर्व करूया. छानपैकी आपला जिरा राईस पण तयार आहे. हे बघा, गरम गरम जिरा राईस.
मम्मी बता.
हे बघा, आपलं राजमा रेडी आहे. राजमा चावलची थाली आपली रेडी. यावर तुम्ही थोडंसं बटर टाकलेलं आहे. हा जिरा राईस, लिंबू, थोडंसं सॅलेड आणि भाकरी पोळी तुम्ही ज्यासोबत एन्जॉय करायचं तुम्हाला करू शकता. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you for watching.